Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमध्ये खेड शिवतर या मार्गावरती मुरडे, अंबई आणि जामगे या साधारणतः चार किलोमीटरच्या अंतरावरती एक दोन नाही तर आवश्यकतेपेक्षा सर्वाधिक कॉजवे पूल बांधण्यात आलेले आहेत. तब्बल बारा कॉजवे पूल बांधण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली. आता हे बांधण्यात आलेले बारा पूल खरंच सर्वसामान्य लोकांसाठी बांधले गेलेत की या बारा पुलांचं काम कोणाच्या सातबाऱ्यासाठी झालंय याच्या चौकशीची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि माजी आमदार संजयराव कदम यांनी प्रशासनाकडे केली आहे. तसेच बांधण्यात आलेले हे सर्व पूल बहुतांशी एकाच ठेकेदाराने बांधले असून त्या ठेकेदाराची उच्चस्तरीय चौकशीची मागणी देखील करण्यात आली आहे. त्यामुळे एका नेत्याच्या नातलगाने बांधलेले हे पूल आता गोत्यात येणारा विषय ठरणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील खेड शिवतर मार्गावरील मुरडे, अंबये आणि जामगे या साधारण चार किलोमीटरच्या अंतरावरती बांधण्यात आलेले कॉजवे व पूल सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. साधारणतः या चार किलोमीटरच्या टप्प्यात बारा पूल बांधण्यात आल्याची माहिती सध्या उपलब्ध झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे बारा पूल सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी नाहीत तर एका नेत्याच्या सातबाऱ्यासाठी झाले असल्याचं सध्या समोर येत आहे. विशेष म्हणजे बांधण्यात आलेल्या या बारा पुलांपैकी बहुतांशी पूल हे त्या नेत्याच्या जागेत व संस्थाना शेतीला जोडण्यासाठी बांधले गेले असल्याचा आरोप शिवसेनेचे माजी आमदार संजय कदम यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे बांधण्यात आलेला कॉजवे व पुलांपैकी बहुतांशी पूल त्या नेत्याच्या नातलगानेच बांधले असल्याचं सध्या समोर आले असून त्याचे काम देखील दर्जाहीन झाल्याचं समजतंय. आता या कॉजवे व पुलाचा विषय त्या नेत्याला आणि त्याच्या पूल बांधणाऱ्या ठेकेदार नातलगाला गोत्यात आणणारा ठरणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे आता या विषयावरती येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चेचा विषय ठरणार आहे.
राज्य शासनाची कोणतीही योजना ही जर त्या गावामध्ये अंमलात आणायची असेल तर ती रस्ते विकासाची असेल, पुलाची असेल, तर ते पूल बांधायचं असेल तर ती प्लॅनमध्ये असले पाहिजेत आणि तिथे व्ही आरचा नंबर असला पाहिजे, तिथे इतर जिल्हा मार्ग असला पाहिजे, प्रमुख जिल्हा मार्ग असला पाहिजे. परंतु अतिशय कमी लोकसंख्या असलेल्या ज्या गावामध्ये सुद्धा पुढाऱ्यांची गावं आहेत आणि म्हणून पुढाऱ्यांनी त्यांच्या गावामध्ये कायदे आणि नियम धाब्यावरती ठेवून पी डब्ल्यू डी आणि प्रशासनाला हाताशी धरून जामगे येथे तब्बल बारा पूल की जे नॉन प्लॅनमधले स्वतःच्या सैनिक शाळेला शंभर शंभर मीटर अंतरावरती की जिथं नागरी वस्तीत नाही आणि स्वतःच्या शाळेसाठी जिथं कोणताही प्लॅनमधले रस्ते नसलेले पूल त्याच्यावरती बांधलेले आहेत. आणि म्हणून अशा ज्या पाहिल्यानंतर शासनाच्या पैशाचा चुराडा आणि हे लोकांच्या पैशातून, लोकांच्या करातून मिळालेले पैसे स्वतःच्याच गावात आणून कशा पद्धतीनं त्याचा दुरुपयोग केला आहे याचं उदाहरण म्हणजे जामग्या गावातील असलेले सगळे पूल.
आणि म्हणून हे पुलाच्या बाबतचं नागरिकांना व्यवस्था होत असेल, पण समोरच्या गावाला पा रस्ता जाण्याची दळणवळणाचा मार्गाचा मार्ग होत असेल आणि त्याची सुविधा होत असेल तर ती झालीच पाहिजे. परंतु स्वतःच्या संस्थेसाठी त्याचा वापर करून घ्यायचा आणि स्वतःची संस्था ही चालवत असताना सरकारचा प पैशाचा दुरुपयोग त्याच्यामध्ये करून घ्यायचा आणि त्याच्या स्वतःचा फायदा त्याच्यामध्ये उठवण्याचं काम या ठिकाणी जे झालेलं आहे त्याच्या चौकशी झाली पाहिजे. आम्ही कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चिपळूण, सार्वजनिक अधीक्षक अभियंता रत्नागिरी यांना ह्याच्या बाबतची तक्रार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि म्हणून याची चौकशी विभागीय स्तरावरून झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर मोठे पूल बांधणे शक्य होत नाही. नद्या लहान असतात. गेली कित्येक वर्ष ओरड करून पिढ्या गेल्या तरी ग्रामीण भागातील गाव आणि वाड्यांना रस्ता आणि पूल देखील मिळत नाही. आजही ग्रामीण भागात विद्यार्थी शाळेत येण्या जाण्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात, नद्या ओलांडतात. एका बाजूला अशी परिस्थिती कोकणात असताना दुसऱ्या बाजूला मात्र कोकणातील मोठा नेता म्हणून घेणाऱ्या एका नेत्याने आपल्या स्वतःच्या सोयीसाठी शासनाच्या कोट्यावधी रुपयांच्या निधीचा अक्षरशः गैरवापर केलेला आहे. मुरडे, आंबे आणि जामगे येथील बारा बांधण्यात आलेले कॉजवे व पूल एखादा दुसरा पूल वगळला तर सर्वसामान्यांसाठी नाही तर स्वतःच्या सातबाऱ्यावरती जाण्यासाठी व स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी बनवले गेल्याचा आरोप सर्वत्र होत आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची शासन स्तरावरून उच्च अधिकाऱ्यांमार्फत चौकशीची मागणी तर केली गेली आहेच, शिवाय आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये या प्रकरणाची चर्चा देखील होणार असल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे माजी आमदार संजयराव कदम हे या प्रकरणी आक्रमक झाले असून एका नेत्याच्या सातबाऱ्यावरील जागेत जाण्यासाठी बांधण्यात आलेले बारा कॉजवे पुलांचा विषय संबंधितांसाठी बाराच्या भावात जाणारा ठरणार आहे.